हा, नमस्कार मॅडम. तुम्ही आता अनुक्रमा म्हणजे सुरुवातीपासून, स्वागतापासून ते सेल्फीपर्यंत हे एकूण 10 जनरेट केलेला विभाग आहे. त्यामध्ये स्वागत आहे, बैठक व्यवस्था आहे, वजन मापन आहे आणि सगळं टेबल आणि सेल्फी पॉईंट. एकंदरीत हे पाहिल्यावर तुमचं प्रामाणिक काय मत आहे ते सांगा जरा.
अगदी कमी वेळात खरंच तुमच्या अंगणवाडी सेविका असतील, इथे उपस्थित पालकवर्ग असतील, तुमचे शिक्षक, तुमचे हमाल किंवा एकंदरीत
बालवाडी. सगळं स्टाफ इथे कार्यरत आहे.
हा जो संकुल परिसरातील सर्व कर्मचाऱ्यांचे अगदी मनापासून खरंच आभार मानावे लागतील, कारण प्रत्येकजण इथे मनापासून सहकार्य करतोय. मनापासून जे काम आहे ते आपल्या घरातलं आहे असं समजून करतो आहे आणि इथे प्रत्येक मुलाचा, पालकांचा सहभाग सुद्धा खूप छान दर्शविलेला आहे.
खूप छान.
त्याचबरोबर इथे उपस्थित जेवढे काही आहेत सगळे यांचे अगदी मनापासून आभार.
नाव लिहिलेलं आहे.
आणि मुख्यतः की त्यांनी इथे मला बोलवलं आणि
नाही, नाही,
प्रादेशिक विद्या प्राधिकरण मुंबई यांच्याकडून आभार व्यक्त करते.
माझं सौभाग्य आहे की गेल्या वेळेला जसे तुम्ही आला आणि आमच्या शिक्षकांना, कर्मचाऱ्यांना आणि तिथे जे काही टेबलाचं काम करणारे आहेत त्यांना तुम्ही इतकं छान मोटिवेट केलं की मग मला आज स्वतःहून असं वाटलं की नाही, आमच्या रेश्मा मॅडम आमच्या कार्याला आल्याच पाहिजे. थोडासा विलंब झाला, परंतु ठीक आहे, तुमच्या कार्यात विलंब झाला, मी क्षमा मागतो, पण तुम्ही आवर्जून आला आणि याला आमच्या छोट्या चिरंजीवाला सुद्धा आम्ही सेल्फी पॉईंटचा हा मुकुट घातलेला आहे. खूप छान, thank you.